राज्याचे अर्थमंत्री आणि चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या पुढाकारामुळे सावली तालुक्यातील 40 आणि मूल तालुक्यातील 9 गावांचा सिंचनाचा प्रश्न निकाली निघाला असून या गावांना आसोला मेंढा सिंचन प्रकल्पातून पाणी सोडण्यात आलं आहे. पालकमंत्री मुनगंटीवार यांच्या आदेशानुसार जिल्हा परिषदेचे अध्यक्ष देवराव भोंगळे यांनी 3 ऑगस्टला जलसंपदा विभागाची त्वरित बैठक घेत सिंचनाचा प्रश्न निकाली काढला आहे. चंद्रपूर जिल्ह्यातल्या सावली तालुक्यातील 40 आणि मूल तालुक्यातील 9 गावातील शेतकऱ्यांनी पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांची भेट घेत सिंचनविषयक समस्या त्यांच्याकडे मांडली. यावेळी शेतकऱ्यांनी सिंचन प्रश्न निकाली काढून न्याय देण्याची मागणी पालकमंत्र्यांकडे केली. त्यानुसार सुधीर मुनगंटीवार यांनी या समस्येची त्वरित दखल घेत झेडपीचे अध्यक्ष देवराव भोंगळे यांना सावली तालुक्यातील 40 आणि मूल तालुक्यातील 9 गावातील शेतकऱ्यांच्या सिंचन विषयक समस्येवर तोडगा काढण्याचे निर्देश दिले. यानुसार देवराव भोंगळे 3 ऑगस्टला जलसंपदा विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांची बैठक घेतली. या बैठकीत जलसंपदा विभागाचे सहाय्यक अभियंता शिंदे, धात्रक, कांजुणे, देशेट्टीवार यांच्यासह झेडपीचे सभापती संतोष तंगडपल्लीवार, मूल पंचायत समितीच्या सभापती पूजा डोहणे, उपसभापती चंदू मारगोणवार, सावली पंचायत समितीचे उपसभापती तुकाराम ठिकरे, पोंभुर्णा पंचायत समितीच्या सभापती अलका आत्राम उपस्थित होत्या. यावेळी भोंगळे यांनी शेतकऱ्यांच्या समस्या सांगत पालकमंत्री मुनगंटीवार यांच्या निर्देशानुसार या समस्यांबाबत कार्यवाही करण्याच्या सूचना दिल्या. पण अधिकाऱ्यांनी हरणघाट सिंचन प्रकल्पाकडे 13 कोटी 50 रुपये वीज बिल थकीत असल्यानं या गावांना पाणी सोडण्याची व्यवस्था होऊ शकत नसल्याचं सांगितलं. त्यानुसार पालकमंत्री मुनगंटीवार यांनी थकीत वीज बिलाचा भरणा करण्याचं आश्वासन दिल्यानंतर आसोला मेंढा सिंचन प्रकल्पातून मूल तालुक्यातील 40 तर सावली तालुक्यातील 9 गावांना पाणी सोडण्याचा निर्णय घेण्यात आला. याबाबत झेडपीचे अध्यक्ष देवराव भोंगळे यांच्याशी केलेली बातचीत.
पाऊस न पडल्यामुळे शेतकऱ्यांची पेरणी ही मोठ्या प्रमाणात थांबली आहे आणि म्हणून सावली तालुका असेल, मूल तालुका असेल, या भागातील शेतकऱ्यांना आसवला मेंढा तलावाच्या पाण्याची मागणी होती. या अनुषंगाने जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार सुधीरभाऊ मुनगंटीवार यांनी विभागाला आदेश दिले होते आणि त्यांच्या आदेशानुसार आज जिल्हा परिषद चंद्रपूर येथे सिंचाई विभागाचे अधिकारी, पाटबंधारे विभागाचे अधिकारी यांच्यावर बैठक घेण्यात आली. या बैठकीमध्ये आपण लगेच आसवला मेंढ्याचं पाणी सोडण्याकरता सांगण्यात आलं आणि आसवला मेंढा तलावाचं पाणी हे सावली व मूल तालुक्यातील शेतकऱ्यांना पेरणीसाठी निश्चितच उपयोगी होणार आहे. यासोबतच हरणघाट योजना बंद होती, बोरघाट जी नवीन योजना आहे त्या योजनेचं प्रायोगिक स्तरावर चाचणी आजपासून सुरू झाली आहे आणि हरणघाट योजना जी विजेच्या बिलाअभावी बंद आहे ही सुद्धा योजना सुरू करण्यासाठी माननीय सुधीरभाऊ मुनगंटीवार यांनी विभागाला आदेश दिले आहे. आजपासनं अस्वला मेंढा तलावाचं पाणी हे सोडण्यात आलं आणि लवकरात लवकरच हरणघाट आणि बोरघाट योजनेतसुद्धा पाणी सुटून त्या भागातील शेतकऱ्यांना पेरणीसाठी निश्चितच फायदा होणार आहे. जनतेच्या शेतकऱ्यांची मागणी लक्षात घेतात माननीय सुधीरभाऊ मुनगंटीवार यांनी त्वरित दखल घेतली व विभागाला आदेश देऊन त्यांच्या आदेशानुसार आज ही बैठक संपन्न झाली आणि या बैठकीच्या माध्यमातून अस्वला तलावात मेंढ्याचं पाणीसुद्धा शेतकऱ्यांना उपलब्ध करून देण्यात आलं आहे.
पालकमंत्री मुनगंटीवार यांच्या पुढाकारानं सिंचन प्रश्न निकाली निघाल्याने मूल तालुक्यातील 40 आणि सावली तालुक्यातील 9 गावातील शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. पाण्याच्या प्रश्नाची सोडवणूक केल्याबद्दल या गावातील शेतकऱ्यांनी पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांचे आभार मानले आहेत.